अनमोड घाट परिसरातील गोवा हद्दीतील रस्ता ढासळून 2.5 महिन्यांचा कालावधी उलटला तरी अजून कामाला प्रारंभ झाला नसल्यानं विविध ट्रक असोसिएशन तसेच नागरिकांनी एकेरी मार्गाने अवजड वाहतूक सोडण्याची मागणी मडगाव जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्यामुळे मडगाव जिल्हाधिकाऱ्यांनी रस्ता कोसळलेल्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करून लवकरच सर्व वाहनांना सोडण्याचे आश्वासन दिले होते. परंतु दिनांक 12 सप्टेंबर रोजी मडगाव जिल्हाधिकाऱ्यांनी अनमोड घाट मार्गावरून फक्त 6 चाकी वाहनांना सोडण्याचा आदेश दिल्यानं 6 चाकीहून अधिक चाकी वाहनधारकांतून नाराजी व्यक्त करण्यात आली. आज मंगळवारी गोवा तसेच कर्नाटक राज्यातील विविध ट्रक असोसिएशन संघटनेने रस्ता कोसळलेल्या ठिकाणी एकत्र येत आपल्यावर अन्याय झाला आहे असे सांगत आपल्या वाहनांनाही येथून वाहतूक करण्यास मंजुरी द्यावी, अन्यथा येत्या शनिवार दिनांक 20 रोजी पुन्हा या ठिकाणी येऊन रास्ता रोको करण्याचा इशारा दिला.
जनरल सेक्रेटरी तर आयज आमी लँडस्लायड जाला त्या जाग्यार आज पावलो मुद्दाम की काम कितलें बंद जालां आनी हेजे फुडलें कितें कारवाय जाता, कितें पळोवपाक लागल्यार पळोवपाक जाल्यार जशें आशिल्लें तशेंच आहा. म्हणजे एक चिरो सुद्दां तेंच्यांनी गव्हर्मेंटान एक चिरो सुद्दां लावूंक ना, एक माती सुद्दां हालूंक जशें तशेंच आहा. आतां अशें जर टायमी जे वाडोवन घेत वाडोवन घेत गाडी आसा तशीच उरतली. थोड्यांचें संकट अशें पडिल्लें की गाडयो तेंच्यांनी घरा कडेन हाडून उब्यो केल्ले आहा. परिस्थिती इतली बिकट आहा म्हणजे सांगपा तशें म्हणजे आमी दाखोवन सुद्दां दिवंक शकना इतली परिस्थिती बिकट आहा. जर रफली कॅल्क्युलेशन एक पळोवपाक गेल्यार जे गाडी आतां सावथाच्यान आमच्या वाया कारवारा वयल्यान जे गोंया भितर येता ताका येता आसतना 110 किलोमिटर मायज पडटा आनी वयता आसतना 110, almost 200 and 220 to 250 kilometre up and down extra चलयता. तेजेर ताका हांगा भाडें काय वाडोवन म्हणल्यार उलट तेंच्या बोल्साचे प्रत्येक ट्रिपीक 5 ते 7 हजार रुपया नुकसान. तशें म्हयन्याक चार्ज बी म्हणल्यार तेगेले 20,000 रुपया अशें वयता. जो इन्स्टॉलमेंट भरपाचो पयसो आहा ते गाडयेवाले डिजलाचेरच घालून घालून जे मायनसान चल्ले ते आनी मायनसान वचता. हेजेर म्हाका सरकारान बेगीन एक लक्ष घालून जाता कितें हेजेर कितें सोल्युशन काडून दिवचें. एक जर ओपन करता जाल्यार सगल्या गाडींक तेणी येवपा वचपाक ओपन करचें, नाजाल्यार खंयचे गाडीक तेणें सगळे गाडी म्हणजे धाकटी गाडी न्ही बसी सुद्दां तेणें अलावड करची न्ही. सगळे ट्रकर सगळे ट्रान्सपोर्टर एकठांय येवन बसून
कर्नाटकचे आनी गोंयचे दोन्ही येतले
सगळे जितले गाडी येवचे भायले गाडी फक्त कर्नाटक म्हणून न्ही, जितले ऑल ओवर इंडियाचे गाडी जे येतात म्हणजे GJ जावन, RJ जावन, KA जावन, AP जावन, TN जावन सगळे गोंयचे गोंयचे म्हणजे असोसिएशना वांगडा म्हणजे गोंयच्या लोकां खातीर तेंचे सगळे जाण उबे आसा. ते फायदे फक्त एकट्याचेच न्ही, बाकी सगळ्यांचे, सगळ्या गाडयेकारांचे. मुद्दो आसा गाडयेकारांचो मुद्दो, खंयच्या एक स्टेटीचो मुद्दो न्ही, सगळ्या गाडयेकाराचो मुद्दो. लेटर प्रोसेस करून आतां आमी कलेक्टरा वचून आतां मेळटले फाल्यां फाल्यां नाजाल्यार आयज आमी कलेक्टरा मेळटले, मेळून ताका हांगची परिस्थिती आनी जें कितें आहा तें तांकां सांगतले की कलेक्टर येवन पळयला काय ना, परत येवन पळयला, परत येवन सर्वे केला काय ना खबर ना. की आमी आतां जितले आतां येवन गेला तितले पण काम तसोच कांयच कांय चेंजीस कांयच ना. तर आतां कलेक्टरान आमी लेटर दितले आनी तेजे उपाय जर कलेक्टरान जर तो टायम घेता आनी जर हें मागता तर आमकां फुडली कारवाई ते अशेंच करचें तांकां स्ट्रायक करून आमकां बसोवन धरणां दिवन आमचे म्हणजे मागण्यो हें करून घेवचें पडटलें.
आयज आमी आसा अनमोड गोवाचे नॅशनल हायवे 748 सेक्शन जे आसा पळय लँडस्लायड एरिया ह्या सेक्शनाचेर आसा.
तेन्ना सगळ्यांक खबर आसतलीच की 5 जुलय 2025 तारखेक सावथ गोवा कलेक्टरान एक ऑर्डर काडलेली, banning movement of heavy commercial vehicles. ती ऑर्डर आशिल्ली 60 दिसां खातीर, जी ऑर्डर कंप्लीट जाली 2/9/2025 ह्या दिसा. पण आतां तेजेर हायट म्हणल्यार कशें आसा, आमी 14 ऑगस्ट 2025 ह्या तारखेक ऑल गोवा लॉरी ओनर्स एसोसिएशनाच्या वतीन सावथ गोवा कलेक्टराक एक लेटर केल्लें की आमचे हेवी कमर्शियल व्हेकल्स जे आसा, 10 टायर, 12 टायर, 14 टायर, ह्या गाडयां खातीर रस्तो चालू करून दिवचो म्हणून. बट इन कॉन्ट्रडिक्शन टू आमच्या लेटराचेर की सावथ गोवा कलेक्टरान 12 तारखेक, 12/9/2025 तारखेक एक रिवायज ऑर्डर काडली, जितून फक्त सिक्स व्हिलर कमर्शियल व्हेकल्साक ऑर्डर पास केल्या, जेणे त्यो गाडयो मुवमेंट करपाक लागून. तेन्ना सावथ गोवा कलेक्टराक हांव विचारूंक सोदता की बाबा, हो अन्याय आमचेर कित्याक? तुमी जेन्ना ऑर्डर पास करता केल्या पळय न्ही, तेन्ना ती ऑर्डर सगळ्या गाडयांक लागून पास करपाक जाय आशिल्ली. आमचो डिमांड आसा सावथ गोवा कलेक्टरा कडेन की तुमी ऑर्डर आमकां बेगींतल्या बेगीन हेवी कमर्शियल व्हेकलांक ही ऑर्डर पास करून दिवची, ना जाल्यार आमी अल्टिमेटम दिता, येता ते 20 तारखेच्यान आमी ह्या स्पॉटाचेर येवन हांगा स्ट्रायकाक बसतले. आयज अशी परिस्थिती आसा, आमचे गाडयांचे हप्ते थकलेले आसा, ऑलरेडी मार्केटान काम कमी आसा, भाड्याच्यो रेटी कमी आसा. त्या पोजिशनान गव्हर्मेंटाचें इन्फ्रास्ट्रक्चर सारकें नाशिल्ल्या कारणान हे वचत त्या घाट सेक्शनान हायवेचो, लँडस्लायडीचो आनी कसलो इशू कंटिन्यूस चालू आसता. तेका लागून टायम टू टायम आमचो जो बिजनेस आसा तो हॅम्पर जाता. आमचे जे एक्सपेक्टेड जे आमकां इनकम जनरेट करपाक जाय ते इनकम आमचें जनरेट जायना जाला. आनी आयज सगळे लोक जे आसा ते मेंटल स्ट्रेसान आसा. फायनान्स कंपनीज रिकवरी नोटिसाचेर नोटिसो धाडपाक लागलेले आसा. तेन्ना सावथ गोवा कलेक्टरा कडेन आमी रिक्वेस्ट करता की बेगींतल्या बेगीन तेंच्यांनी जे ऑर्डर आसा ती रिवायज करून हेवी कमर्शियल गाडयांचो मुवमेंट जो आसा पळय न्ही, तो एलाव करपाक आमकां बेगींतल्या बेगीन ऑर्डर पास करून दिवची. जर येता ते 2 दिसां भितर ऑर्डर पास जायना जाल्यार 20 तारखेच्यान आमी हांगा स्ट्रायकाक बसतले आनी सगळो ट्रान्सपोर्ट जो आसा, ह्या मुवमेंट जो आसा गाडयांचो, तो सगळो आडयतले.
अनमोड घाटातील गोवा हद्दीत या ठिकाणी 2 महिन्यापूर्वी रस्ता कोसळल्यानंतर बंद केला होता. त्याच्यानंतर 12 तारखेला ॲक्च्युली सगळ्यांनी ॲक्च्युली चालू करायचं म्हणून मागणी केली होती. खास करून हेवी व्हेकलवाल्यांनी चालू केले, 10 टायरहून अधिक वाहनधारक जे गाड्या आहेत त्यांनी चालू करण्याची मागणी केली होती. तर 12 तारखेला साऊथ गोवा कलेक्टरनी एक इकडे लेटर इश्यू केले की फक्त 10 टायर सोडून इतर कमी म्हणजे 6 टायरच्या गाड्यांना ते मात्र चालू म्हणून इकडे हे दिलेलं आहे, ॲग्रीमेंट कॉपी दिलेली आहे. परंतु जे बाकीच्या गाड्यांना बंद केल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी लॉरी असोसिएशनचे, विविध लॉरी असोसिएशनचे जे 10 टायर व त्याहून अधिक लॉरी असोसिएशनवाले इकडे जमून इकडे आज इकडे सगळ्यांना, मीडियाला तसेच कलेक्टरना सांगू इच्छितात की जर 20 तारखेपर्यंत जर इकडे सगळ्या गाड्यांना जर चालू करून दिलं नाही तर 20 तारखेला या ठिकाणी येऊन सगळेजण रस्ता रोको करणार आहे. त्याला लागून त्यांची सगळ्यांची मागणी आहे की लवकरात लवकर यावर तोडगा करून चालू करण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. धन्यवाद.